माझे नाव रंजना चंद्रकांत चव्हाण. मी ऐरोली इथे राहते. आठ वर्ष मी खूप त्रास काढला, खूप म्हणजे खूप त्रास काढला माझ्या लहान मुलाचा. आणि त्याच्यानंतर आम्ही गुरु गुरुकडे पण आम्ही गेलो होतो पनवेलला. म्हणजे गुरु मी केला नाही, पण तिथे आम्ही गेलो होतो. त्याने तीन वेळा माझा कार्यक्रम केला माझ्या मुलाचा, पण मला काहीच गुण आला नाही. त्याच्यानंतर तो मला काहीच गुण आला नाही. नंतर मी मग तो विषयच तिथून सोडून दिला मी. आणि एक दिवशी मी अशीच श्रावण महिन्यामध्ये यूट्यूबवर असे हे बघत होते, तेवढ्यात मला आईंचं नाव आणि कार्यक्रम मला दिसला. तर मग मी थोडा वेळ मोबाईल बंद केला आणि परत विचार केला की मी फोन करू का करू का नको करू. माझ्या फक्त घरामध्ये तेव्हा फोटो होता, मूर्ती माझ्या घरामध्ये नव्हती. तर मी त्या फोटोसमोर उभी राहून दोन तीन वेळा विचार केला, मी करू का नको करू. पण मी शेवटी फोन केलाच आणि फोन लागला तो बाबांना लागला. आणि मी बाबांना खूप त्रास दिला तेव्हा. तेव्हा बाबांचं गणपतीचा कार्यक्रम चालू होता, तरीही मी बाबांना त्रास दिला. आणि मी म्हटलं मला आईपर्यंत तुम्ही ह्या दोन दिवसामध्ये मला आईची आणि माझी भेट घालून द्या. आणि बाबांनी मला दोन दिवसामध्ये आईची भेट घालून दिली. आणि आईची भेट झाल्यानंतर मला आईने बाकी सगळं सर्व सांगितलं. आणि असा गुरु मिळायला खूप खूप म्हणजे खूप हे लागतं, नशीब लागतं. या आईंसारखा गुरु या जगामध्ये कुठे मिळणार नाही. आणि आईने जिथपासून त्या दिवसापासून माझं का काम जे केलं ते आतापर्यंत खूप छान काम माझं केलं. माझा गुरु छान केला, माझा मुलगा थोडा सुधारला, सुधारला म्हणजे पंच्याहत्तर टक्के सुधारलाच तो. आणि त्याच्यानंतर माझी सगळी कामं चांगली चांगलीच होत गेली. असा गुरु ह्या दुनियेमध्ये कुठे मिळणार नाही. गुरु सुनीता आईंसारखा गुरु कुठे दुनियेमध्ये मिळणार नाही. लव you I. या एक या माझ्याबरोबर. मी भाषण पहिल्यांदाच केलंय, कधी करत नाही. बोलायचं तुला? बोल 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 दोन शब्द. तेव्हा मी बाबांना खूप त्रास दिला बाई. बोल. नाही कधी करत भाषण, पहिल्यांदाच केलं.
नमस्कार, माझं नाव स्वप्नाली अ, चव्हाण. अ, ऐरो मी ऐरोली आणि बदलापूर दोन्ही ठिकाणी राहते. अ, मम्मींना जसं मम्मीने सांगितलं, माझं लग्न झाल्यापासून आठ वर्ष आठ वर्ष झाले माझ्या लग्नाला. तेव्हापासून म्हणजे माझ्या मिस्टरांचा खूप ड्रिंक करून खूप त्रास अ, द्यायचे ते. बट आम्ही म्हणजे खूप प्रयत्न करत होतो, इकडे जा तिकडे जा, ह्या अ, भक्ताकडे जा, म्हणजे खूप सारे देव अ, धर्म आम्ही खूप सारे केले, गावा ठिकाणी केलो. बट नंतर मम्मीनी मला, मी ऑफिसला होती तेव्हा मम्मीनी मला फोन करून आईंबद्दल सांगितलं, सुनीता आईंबद्दल सांगितलं. मी त्यांना बोलली तुम्ही एकदा फोन करून बघा. पण त्यांना मी एक हे पण सांगितलं, तुम्ही आता जे पण कराल ते शेवटचं असेल. ह्यापुढे जर का नाही आपल्याला गुण आला, आपण असं समजायचं की आपल्या नशिबातच काही नव्हतं.
त्याच्यानंतर मम्मी आईंकडे जाऊन आल्या. आईंकडे जाऊन आल्यानंतर पहिल्या त्या गेल्या, त्याच्यानंतर त्यांनी मला घेऊन गेल्या आणि त्याच्यानंतर आजपर्यंत म्हणजे आईच्या कृपेने आमच्या घरात जेव्हा गुरुचा कार्यक्रम झाला, गुरुपंगत झाली, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत म्हणजे त्रास असा मला जास्त काही नाहीये आणि असला तरी तो माझ्या नशिबाचा भोग आहे, तो मी भोगणार. आणि जरी भोगत असली तरी मला आईंची साथ आहे, काळूबाईची साथ आहे आणि माझ्या सासू सासऱ्यांची पण त्याच्यामध्ये साथ आहे. काळूबाईच्या नावानं चांगलं.
सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही, सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही. गुरु सुनीता त मला बाई दिसती काळूबाई, गुरु सुनीता त मला बाई दिसती काळूबाई. दिसती काळूबाई माझी दिसती काळूबाई, दिसती काळूबाई माझी दिसती काळूबाई.